नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या all in one Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे नागपंचमी स्पेशल पारंपरिक असे पुरणाचे दिंडे कसे करायचे ते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ करून घेऊन दोन तीन पाण्याने धुवून घेतली आहे. नंतर अर्धा तास मी तिला भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कुकरच्या डब्यामध्ये ही डाळ टाकून घेत आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. एक वाटी डाळीसाठी मी दोन वाटी पाणी टाकलेलं आहे, कारण डाळ भिजत घातल्यामुळे त्यासाठी जास्त पाणी लागत नाही व डाळ पटकन शिजली जाते. त्यासाठी आता मी कुकर घेतला आहे. त्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्या डाळीमध्ये थोडीशी हळद आणि तेल टाकून घ्यायचं आहे. हळद आपण रंग येण्यासाठी वापरत आहोत, नाही टाकली तरी चालेल. आता इथे आपला कुकर लावून तयार झालेला आहे. त्यासाठी आपल्याला मोठा गॅस करून एक शिट्टी व गॅस लहान करून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दिंडे करण्यासाठी येथे मी एक वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद टाकून पीठ बनवून घेतलेलं आहे. तोपर्यंत आता आपला कुकरही थंड झाला आहे. बघूया आपली डाळ शिजली की नाही. तर डाळ इथे आपली चांगली शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत अशी. याचं पुरण वाटून घेण्याची गरज लागत नाही. आपण चटका देत असतो त्यावेळेसच आपण चांगलं मिक्स केलं तर याचं छान पुरण तयार होतं. आता आपण एका पातेल्यावरती चाळणी ठेवून त्यावरती आपण हे पुरण गाळून घेणार आहोत. म्हणजे यातलं पाणी आणि डाळ वेगळी करून घेणार आहोत. हे पाणी तुम्ही याची कटाची आमटी बनवू शकता. याला येळवणी म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात तेही तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. आता इथे एक वाटी डाळीसाठी मी एक वाटी गूळ घालून गूळ आणि डाळ चांगलं मिक्स करून घेत आहे. डाळीमध्ये आपण थोडंसं मीठही टाकलेलं आहे. गूळ आणि डाळ आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याला आपण चटका देऊन घेऊया.
आता मी चटका देण्यासाठी चालू केलेलं आहे. तुम्ही तिथे जवळच असाल तर मोठा गॅस करूनही तुम्ही पटपट करू शकता. आपल्याला ते सारखं हलवत राहायचं आहे का, नाहीतर खाली चिटकण्याची शक्यता असते. जर तुम्ही दुसरं काही काम करत असाल तर बारीक गॅसवरती ठेवून तुम्ही अधूनमधून हलवू शकता. हे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं आता मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. अजून आपल्याला ते घट्ट करून घ्यायचं आहे. त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आता आपलं पुरण तयार होतच आलं आहे. आता त्यामध्ये आपण वेलची, बडीशेप, जायफळ पावडर घालून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता आपलं पुरण तयार झालं आहे. आता आपण दिंडे करायला सुरुवात करूया. इथे आपल्याला पिठाच्या छोटीशी गोळी घेऊन पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. पण पुरी आपली जाड असते, पण इथे आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणे. आता त्यावरती आपल्याला पुरण ठेवून घ्यायचं आहे मधोमध. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे. ते दोन्ही साईडून आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे, नंतर साईडनी पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपलं एक दिंड तयार झालेलं आहे. अशाच प्रमाणे आपण दुसरीही दिंडी तयार करून घेऊया. हे पहा, मी दाखवत आहे त्याप्रमाणेच. आता आपली सर्व दिंडी तयार करून झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता ते छान दिसत आहेत. आता ही दिंडी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत दहा ते पंधरा मिनटं. हे पहा, इथे आपली दिंडी तयार झाली आहेत. आपण हात लावून चेक करूया, हाताला नाही चिटकली तर आपली दिंडी तयार झाली आहेत असं समजायचं. हे बघा किती छान तयार झाली आहेत, किती छान दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. ही दिंडी तुम्ही तूप लावून किंवा दुधासोबतही खाऊ शकता.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुम्ही कशा प्रकारे बनवता तुमची रेसिपी तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या All in one Archana या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.